किनगाव नायगाव शेतशिवारामध्ये काही शेतकऱ्यांनी रस्ता मोकळा करण्यासाठी महसूलला पत्र दिले होते. त्यानुसार मंडळ अधिकारी तलाठी यांनी तसेच भूमापन विभागाचे अधिकारी यांनी उपस्थिती देऊन या ठिकाणी रस्ता मोकळा करून दिला. मात्र हा रस्ता पुन्हा नायगाव येथील काही शेतकऱ्यांनी अडवल्याची तक्रार किनगाव येथील शेतकऱ्यांनी केली आहे. तेव्हा या भागातील जनसमस्याचा आढावा आम्ही दिनांक एकोणतीस april मंगळवार रोजी sakali दहा वाजता घेतला. किनगाव नायगाव या शेतशिवारामध्ये किनगाव भागातील शेतकऱ्यांची शेती आहे. या शेतगट क्रमांक दोनशे पासष्ट, दोनशे चौसष्ट तसेच दोनशे बहात्तर यात रस्ता नव्हता. तेव्हा मंडळ अधिकारी यांच्या पुढाकाराने या ठिकाणी रस्ता देखील मोकळा करण्यात आला. मात्र मोकळा केलेला रस्ता हा पुन्हा नायगाव भागातील शेतकऱ्यांनी बंद केला आहे. तेव्हा येथील जनसमस्या येथील शेतकरी महेंद्र महाजन, जितेंद्र महाजन व आदींनी मांडली आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal.
जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
अशा प्रकारचा रस्त्यात मा मा मातीचा ढिगारा टाकून वापरण्यास मनाई केलेली आहे. नायगावचे शेतकरी यांनी वापरण्यास मनाई केलेली आहे. त्यांचे म्हणणे आहे की शिवरस्ता हद्द कायम. शेतकरी महेंद्र महाजन. माझं क्षेत्र इथे kingaon शिवारात आहे. kingaon ना नायगाव शिव रस्ता, या रस्त्याने आम्ही वडिलोपार्जित या शेतामध्ये येतो आहे. आमच्या या रस्त्याने येत असताना आजपर्यंत काही अडचण नव्हती, परंतु काही शेतकऱ्यांनी, नायगाव शिवारातील शेतकरी राहुल सावळे व इतर शेतकऱ्यांनी आम्हाला या सात वर्षापासून येण्यास मनाई केली आणि रस्ता खोदून आम्हाला अडथळा आणला.
मंडळ अधिकारी यांनी सदरील रस्ता हा मोकळा करून दिला, पण समोरची हद्द न मोजता निश्चित केल्यामुळे शेतकऱ्यांना याचे अडचण निर्माण करत आहे की बुवा आमची हद्द न कायम ठेवता यांनी रस्ता काढून दिल्याबद्दल आम्ही अडचण निर्माण करत आहे.
चंद्र पांडुरंग महाजन, नायगाव व kingaon शिव काढण्याबाबत मॅडमांनी आम्हाला सहकार्य करून शासनाच्या मार्फत शिवपांधांमधून आमचा रस्ता हा काढून देण्यात यावा.
तेव्हा हा रस्ता पुन्हा मोकळा करून मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.